त्या रात्री पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. स्वरा खिडकीतून बाहेर पाहत होती. तिच्या केसांवर पावसाचे थेंब झेलले गेले आणि गालावर अलगद ओघळले. इतक्यात दारावर बेल वाजली. दारात अर्जुन उभा होता. त्याच्या डोळ्यात थोडासा थकवा होता, पण ओठांवर एक हलकंसं हास्य होतं.
इतक्या पावसात तू आलास.
थांबू शकलो नाही. तुला भेटावंसं वाटलं.
तो आत आला. त्याने ओला शर्ट बाजूला ठेवला. स्वराने त्याच्यासाठी चहा बनवला. तो तिच्या मागे गेला आणि तिचे केस अलगद बाजूला केले. तिच्या मानेवर त्याच्या श्वासांची ऊब जाणवली.
तुला थंडी वाजतेय का?
त्याने विचारलं.
नाही. एक वेगळीच ऊब जाणवते.
ती म्हणाली. दोघं शांत बसले. हात हातात, नजर नजरात. शब्द काहीच नव्हते, पण भावना मात्र स्पष्ट होत्या. पावसाच्या त्या गूढ रात्री शरीराचा स्पर्श नव्हता, पण मनांची जवळीक होती. ओठ न हलता हृदय संवाद करत होतं. त्या रात्री त्यांनी एकमेकांना स्पर्श केलं, फक्त मनाने.